तुमची गाडी मागं पुढं होत नाही, कुठल्या प्रकारचे लायसन्स वाटता? त्याचे व्हिडिओ दाखवू तुम्हाला. तुमचा अधिकारी मागे बसतो, समोर दलाल आणि तो ड्राय माणूस बसतो. ड्रायव्हिंग क्लासेसचा एक माणूस गाडी चालवतो बाजूच्या स्टेरिंगने आणि तुमच्या बाजू समोर माग ही प्रोसेस आहे का लायसन्स देण्याची?
नाही ना, टेस्ट होतं ना आपलं.
अहो तिथल्या सीसीटीव्ही काढा, तिथले सीसीटीव्ही बंद आहे तुमचे, जाणीवपूर्वक बंद करून ठेवलेत तुम्ही. बरं का, याच्या पहिले मी निवेदन दिले, किती वेळा निवेदन द्यायची? का मूर्खा होता मी तुम्हाला सांगायला? तुम्ही आपली घरं भरायला बसले, तुमडी लोकांकडनं वसुल्या करून H S R number प्लेटसाठी नोंदणीसाठी पैसे घ्यायला लागलेत. लोक का मूर्ख आहेत का इथं?
H S
निवेदन किती द्यायची, किती द्या निवेदन द्यायची? का आम्ही अधिकारी बदलला का निवेदनच द्यायची?
H S R पीचं तर ऑनलाईन आहे, त्याचा विषय नाही.
अहो त्या नोंदणी होत नाही तुमच्याकडे, तुमच्याकडे लोक इकडे येतात तर नोंदणी होत नाही. आणि हे काय लावलंय? गाडी पासिंग करता तुम्ही, गाडी कशी पासिंग करता? गाडी पासिंगचे नियम काय आहेत?
पूर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयात दलालशाही उघडपणे सुरू असल्याचा गंभीर आरोप मनसेने केला आहे. पैसे दिल्याशिवाय कोणतेही काम होत नसून दलालामार्फत गेल्यासच काम पूर्ण केले जाते, असे अनेक तक्रारीसह पुरावे मनसेचे अधिकाऱ्यांना दिले. थेट फॉर्म भरून गेल्यास अडथळे आणले जातात, मात्र दलालांकडून पैसे दिल्यास कामे सहज केली जातात. या रेषांवरून किती पैसे द्यायचे हे ठरवले जाते, असा आरोप मनसेचे पदाधिकारी आदित्य दुरुगकर यांनी केला. सात दिवसात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
करून घे. हाँ तो एक साथ दे रहा ना जी के साथ में उसके.
हा, काही ना चालते, हळदीला देऊन द्यायच्या.
ओ बाबू लाओ, नहीं चल रहा दे दो इधर, दे दो ना, इधर चलते ना. अरे करो ना, इन्वर्ट तो करो, एक साथ देता ना जी के साथ, इन्वर्ट के पेपर के साथ देता. अरे माझ्यावर द्यावे.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेने आज नागपूर उपप्रादेशिक एकोणपन्नास या कार्यालयाला निवेदन दिले. या कार्यालयातील अनेक तक्रारी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यालयाला वारंवार प्राप्त होत होत्या. जसं अधिकाऱ्यांकडून पैशांची मागणी, त्याशिवाय काम न करणे, गाड्या पासिंगसाठी अडथळे आणणे, दलालामार्फतच गेल्यानंतर काम होणे, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आमच्याकडे होत्या. आम्ही लोकांना सांगितलं तुम्ही त्याचे आम्हाला पुरावे द्यावेत. अनेक लोकांनी आम्हाला त्याचे व्हिडिओ बनवून दिलेत आणि ते व्हिडिओ आज पुरावे म्हणून आम्ही अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. यापूर्वी निवेदन सुद्धा दिलेले आहेत. यापूर्वी तुम्ही सुद्धा माहिती असेल की या नागपूर जिल्ह्यात अनेक अधिकारी म्हणजे ए आर टी ओ दर्जाचे अधिकारी सुद्धा त्या भ्रष्टाचारात लिप्त असल्याचे उल्लंघन झाले माहिती झाले. चोरीच्या गाड्या सुद्धा इकडे रजिस्टर झालेल्या आहेत. असे अनेक पुरावे वृत्तपत्रांच्या माध्यमातून माहिती पडलेलं आहे, आपल्याला अनेकदा माहिती पडलं. मात्र आज आम्ही ते पुरावे घेऊन आरटीओ ला दिलेले आहेत आणि आरटीओने आम्हाला सात दिवसात कारवाई करू असं सांगितलेलं आहे. सात दिवसात कारवाई झालेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखळाट आंदोलन करेल आणि त्याची सर्वस्व जिम्मेदारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांची राहील.
नेमका घोटाळा असा आहे की येथील अधिकारी जे आहेत ते दलालामार्फत गाडी गेली तरच ते करतात, अन्यथा त्या गाडीला रिजेक्ट करतात. आणि तीच गाडी दुस दलालामार्फत गेली, अगर दलालाने केली असेल तर त्याच्यावर तीन रेषा मारल्या जातात, ज्याच्यामध्ये पैसा पैशाचा अनुभव असतो, पाचशे, हजार, दोन हजार अशा त्या रेषा असतात आणि ते पैसे घेतल्याशिवाय ते काम करत नाहीत. अनेक गाड्या तुम्ही पैसे दिल्यानंतर ते नियमात जरी बसत नसतील तरी त्या रिन्यू होतात, पासिंग होतात. आम्ही ते
जे व्हिडिओ तुम्ही दाखवले आहेत ते नेमके कसले आहेत?
जे व्हिडिओ आम्ही दाखवलेले त्या आरटीओचा कर्मचारी बसलेला आहे, तो तुमचा फॉर्म सबमिट करताना सुद्धा तिथे जे तीन अधिकारी असतात, एका अधिकाऱ्याला दोनशे रुपये प्रति असे तीन कर्मचाऱ्याचे सहाशे रुपये घेतो. त्या नंबर अपडेट करायचा असेल मोबाईल नंबर तुम्हाला, त्याचे सुद्धा शंभर रुपये पर व्यक्ती द्यावे लागतात. असे तीन गा तीन लोकांना ते पैसे द्यावे लागतात. त्याच्यात ते व्हिडिओ आहेत. इथे कशा प्रकारे जनतेला लुबाडणूक होत आहे किंवा पिळवणूक होत आहे हे नाग मुख्यमंत्र्याच्या शहरात अगर अशा प्रकारे होत असेल, केंद्राच्या वाहतूक परिवहन मंत्रालयाच्या अगर खासदाराच्या शहरात असं होत असेल तर बाकी शहर सोडूनच द्यावं. मला असं वाटतं की ही लज्जास्पद भूमिका आहे की ज्या जिथे केंद्रीय सडक परिवहन मंत्री आहे, जिथे मुख्यमंत्री आहे, त्या जिल्ह्यातील अधिकारी त्याच विभागात अशा प्रकारे भ्रष्टाचार होते. म्हणजे ही एक नाकावर टिचून, म्हणजे केंद्रीय मंत्र्याच्या नाकावर टिचून होणारी ही घटना आहे.